आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
त्याचा पिता मधु नावाचा दैत्य आहे. दैत्य वंशाचा असूनही तो देवतांचा मित्र, ब्राह्मण भक्त आणि शरणागत असणारा प्रेमळ दैत्य होता. त्यानं भगवान शिवाची मोठी तपस्या केली, ज्यामुळे प्रसन्न होऊन शिवानी आपल्या त्रिशूळांमधून एका बाजूने चमकणारा त्रिशूळ प्रकट करून त्याला प्रदान केला आणि म्हणाले,
मी अत्यंत प्रसन्न होऊन तुला हे उत्तम शस्त्र प्रदान करतो. जोपर्यंत हे त्रिशूळ तुझ्या हातात असेल, शत्रूचं कोणतंच अस्त्र किंवा शस्त्र तुला स्पर्शही करू शकणार नाही.
त्याच्याकडे भगवान शिवांनी दिलेला जो त्रिशूळ आहे त्याला सगळे घाबरतात, कारण देवांचं वरदान आहे की जो शत्रू त्या त्रिशूळाच्या समोर येईल तो त्या क्षणी भस्म होऊन जाईल.
भगवान शिवांनी ते त्रिशूळ त्याला का दिलंय?
देवाधिदेवांनी हे त्रिशूळ त्याला नाही, त्याच्या पित्याला दिलं होतं. त्याचा पिता मधु नावाचा दैत्य आहे. दैत्य वंशाचा असूनही तो देवतांचा मित्र, ब्राह्मण भक्त आणि शरणागत असणारा प्रेमळ दैत्य होता. त्यानं भगवान शिवाची मोठी तपस्या केली, ज्यामुळे प्रसन्न होऊन शिवानी आपल्या त्रिशूळांमधून एका बाजूने चमकणारा त्रिशूळ प्रकट करून त्याला प्रदान केला आणि म्हणाले,
मी अत्यंत प्रसन्न होऊन तुला हे उत्तम शस्त्र प्रदान करतो. जोपर्यंत हे त्रिशूळ तुझ्या हातात असेल, शत्रूचं कोणतंच अस्त्र किंवा शस्त्र तुला स्पर्शही करू शकणार नाही. आणि याद्वारे प्रहार केल्याने हे त्रिशूळ शत्रूला तात्काळ भस्म करून पुन्हा तुझ्या हातात परत येईल.
माझ्या पश्चात हा त्रिशूळ नेहमीसाठी माझ्या वंशजाकडे सुद्धा ह्याच प्रकारे असू द्या.
नेहमीसाठी तुझ्या वंशात नाही राहू शकत, परंतु तुझ्या प्रार्थनेमुळे आम्ही हे वरदान देतो की तुझ्या व्यतिरिक्त हे केवळ तुझ्या एकाच मुलाकडे राहू शकेल.